हॅलो, तर दिशा कॅम्पचा हा दुसऱ्या वर्षातला पहिला कॅम्प आणि दुसऱ्या वर्षातल्या पहिल्या कॅम्पमध्ये हंड्रेडपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचे ॲडमिशन या कॅम्पला घेतलेले आहेत.
सुपर ट्वेंटीची टीम होती दोन हजार वीसला. मग यांनी सगळ्यांनी म्हटलं की काही नाही सर, आपण हे बॅचेस चालू करायला पाहिजेत आणि मग त्याचंच ॲडव्हान्स व्हर्जन हे बॅचेस करायला पाहिजेत, बंद करून चालणार नाही. आणि मग त्यातनं आम्ही निर्णय घेतला की दिशा आपण समर कॅम्प घेऊ, जे लोक मागे लागलेले होते त्यांच्यासाठी, आणि एक उन्हाळ्यात एक बॅच घ्यायची असा निर्णय घेऊन आम्ही एक बॅचची अनाऊन्समेंट केली आणि पहिली बॅच झाली. आणि जे परिवर्तन आम्हाला बघायला मिळालं, ज्या पालकांनी आम्हाला डोक्यावरती घेतलं की पहिल्याच बॅचमध्ये दुसरी बॅच बुक झालेली होती.
आपण त्याच्या वयाने मोठे आहोत, म्हणजे आपल्याला जास्त कळतं, त्याला काही कळत नाही. मुळात ही मानसिकता न ठेवता माझा मुलगा किंवा माझी मुलगी हिने भविष्यात पुढे जाऊन तिच्या भविष्यासाठी तिने काय करावं याचा सर्वस्वी निर्णय तिने घेतला पाहिजे आणि तिने तो निर्णय घ्यावा याच्यासाठी तिला जे आवश्यक असणारे कॅपेबिलिटी आहे, ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तिला मिळाव्यात या कारणासाठी मी माझ्या मुलीला आज या ठिकाणी घेऊन आलोय.
As a son, as a daughter, मी तुझ्याकडून म्हणजे तुझ्यात मी काय पाहते, what I want, what I need, हे कधी आपण सांगितलं का? कधीच नाही सांगितलं. म्हणजे कम्युनिकेशन आपण कधी केलं नाही. हे एक्सपेक्टेशन्स आहेत ते आपले आहेत, आपल्या मनात आहेत, याचा गंधही त्यांना नाही आहे. आणि जेव्हा जो काही गंध दिलात तुम्ही, जी काही जाणीव करून दिली, ती कधी दिली? त्या तो कशात कधीतरी चुकला किंवा ती चुकली आणि त्यावेळेला त्या पर्टिक्युलर गोष्टीवर तू सकाळी उठतच नाही, यू आर लेझी, बस त्याच्यावरती लेक्चर दिलं. याच्या व्यतिरिक्त आम्ही वेगळं काही केलं नाही. Yes or no?
Hello, finally Disha कॅम्पचा महत्त्वाचं सेशन सुरू झालं. एकच minute,
Yes.
हे पहा.
So how are you? Yes, take a seat.
So he Disha कॅम्पची journey तीन दिवस अशी सुरू राहणार आहे.
Take a seat.
या व्हिडिओमध्ये बघत राहा Amazing गोष्टी.
So are you all happy? Are you all excited for three days? ज्यांना बसायचंच नव्हतं तरी पण जबरदस्ती बसवलं. अरे raise, raise, raise. Yes. Raise hand. One, two, three, four. अरे प्रामाणिकपणे हात वरती करा. लोक काय म्हणतात यानं फरक पडत नाही, तुम्ही स्वतःला काय सांगता यानं फरक पडतो. Agree or not? मग दररोज स्वतःला काय सांगायला हवं?
इथं तुम्ही पाहू शकता सर्व दिशा कॅम्पची मुलं आणि आमच्या टीम मेंबरकडून आपल्या फोनवरती आपल्या आईबाबांना फोन लावतात. आणि हे फोन असे तसे फोन नाही आहेत, तर ह्या फोनवरती ते बोलतात आईबाबांना I love you, sorry, thank you. खूप कमी वेळा आईवडिलांना मुलं ह्या गोष्टी बोलत असतात आणि म्हणूनच इथं जे काही रिअलायझेशन होतं, जे काही त्यांना भावनांचा बांध फुटतो, तो भावनांचा बांध फुटत असताना त्यांना हे रिअलाईज होतं की खरंच मी माझ्या आई आईबाबांबद्दल चुकीचं वागतोय का, त्यांच्याशी खोटं बोलतोय का, त्यांना फसवतोय का. आणि मग हे दिशा कॅम्पमध्ये आल्यानंतर त्यांना लक्षात येतंय, त्यांना जाणवतंय की हां, माझी ही आईबाबांबद्दल ही चुकी झाली आहे. आईबाबा माझ्यासाठी निस्वार्थपणे प्रेम करतायत, निस्वार्थपणे काही वाटेल ते आणून देत आहेत. आणि आईबाबा हे प्रत्येक मुलासाठी दैवतच असतात. मग ते ती जी नाळ किंवा ते जे रक्ताचं नातं जुडलं गेलेलं असतं त्याचं पुन्हा एकदा त्या मुलांच्या आणि आईवडिलांच्या नात्यात बनलेला दुरावा कुठंतरी एकसंघ व्हायला, तो दुरावा जाऊन त्या नात्यामध्ये एक प्रसन्नता यायला एक नवा बहर फुटतो.
Hello Papa, I love you. <laughs> I love you so much. <laughs> I'm really sorry. <laughs> I'm really sorry. <laughs> आणि thank you so much for me everything.
Hello.
Hello mummy, I love you.
हा.
I love you.
<laughs> I love you to बेटा. का रडतं, काय झालं?
खऱ्या अर्थानं आयुष्यात प्रत्येक आईवडील आपल्या मुलांसाठी काम करत असतो, म्हणजे निस्वार्थीपणे अनेक गोष्टी त्यागून त्यांच्यासाठी करत असतो, पण त्याची जाणीव आपल्याला नसते. आणि ती जेव्हा जाणीव करून देतो ना, तेव्हा ढसाढसा मुलं रडायला लागतात, त्यांच्या भावनांचा बांध तुटतो. मला वाटतं की प्रत्येक आईवडिलांना ही महत्त्वाची गोष्ट आहे जी मुलांना जाणीव करून द्यायला हवी आणि ती जाणीव दिशामध्ये या पद्धतीनं होते. आणि म्हणून आईवडिलांमधला हे दुरावलेला बंध कुठेतरी पुन्हा जोडण्याचं काम या कार्यशाळेत होतं. सो माझं आईवडिलांना आणि सगळ्यांना एवढंच सांगणं आहे की यस, मुलंही तुमच्यावरती तितकंच प्रेम करतायत जेवढं तुम्ही मुलांवरती करताय. फक्त हा जो गॅप आहे, भावनांचा गॅप, तो आपल्याला भरून काढणं गरजेचं आहे. आणि तो जर काढलात तर असं भावनांचा बांध तुटतो आणि डोळ्यांमधला बांध फुटतो.
झालेलं आहे. खऱ्या अर्थानं आजच्या दिवसात तुम्ही स्वतःला भेटलेले आहात. Yes or no? तुम्ही स्वतःला भेटलात ना आज पहिल्यांदा एवढ्या जवळून? Yes or no? तुमच्यातलं एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व, उद्याचा भारतरत्न, उद्याचा या भारताचं भवितव्य तुम्ही आहात आणि त्याला तुम्ही किंवा तिला तुम्ही आज तुम्ही भेटलेले आहात. सो ज्या गुड थिंग्स आज तुम्हाला रिअलाइज झाल्या त्या सगळ्या घरी गेल्यानंतर, रूमवर गेल्यानंतर आज आठवायच्या आहेत. कोणाला लिहायचं काही सवय असेल तर निश्चित आजच्या दिवसाबद्दल तुम्ही लिहावंसं वाटलं तर बिनधास्त लिहा. कोणाचा विचार करायचा नाही, ते तुम्ही तुमच्या स्वतःसाठी आलेला. कोणासाठी आलेला? स्वतःसाठी आलेला, तुमच्या स्वतःसाठी आलेला. It's a new born and उद्यापासून नवीन कोऱ्या पाठीवरती नवीन आयुष्याचं दिशा आपल्याला ठरवायचं आहे, नवीन लाईफचं डिझायनिंग करायचं आहे. उद्या अनेक गोष्टी आपण शिकणार आहोत. सो हे तीन दिवस खऱ्या अर्थानं तुमच्या आयुष्याचं आयुष्यभराची शिदोरी आहे, लक्षात घ्या.
DISHA CAMPमधला हा दुसरा आणि महत्त्वाचा दिवस. या दिवसाची सुरुवात योगा, मेडिटेशन आणि हिप्नोथेरपीने झाली. हे गोल सेटिंगचं सेशन ज्यामध्ये मुलांना त्यांच्या लाईफमध्ये काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे, त्यांच्या स्वतःच्या कोर व्हॅल्यूज काय आहेत आणि त्यामधला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे स्वतःचा शोध. मा मी कशामध्ये अव्वल आहे, मी काय करू शकतो आणि माझ्यामध्ये अशी काय ॲबिलिटी आहे ज्याच्या जोरावरती मी माझं करिअर घडवू घडवू शकतो.
जर तुम्ही हा विश्वास केला की मी आयुष्यभर कधीच श्रीमंत नाही होणार किंवा माझ्या आयुष्यभर असंच चालणार आहे, मी पासच नाही होणार, मी इकडे जे बाहेर टाकणार आहे, जशा गोष्टी तशा तशीच
आणि या गोष्टींची जाणीव या मुलांना या गोल सेटिंगच्या सेशनमधून करण्यात आली. आणि त्यानंतर आपलं फायनान्शियल लिटरसी म्हणजेच आर्थिक साक्षरता. आर्थिक साक्षरतेचं सेशन म्हणजे आकाश गोंदावले सर.
खूप करणार आहे.
आकाश गोंदावले सरांच्या या सेशनच्या माध्यमातून या मुलांना लहान वयातच, अगदी तेरा ते एकोणीस यांचा वयोगट आहे आणि या लहान वयातच त्यांना आर्थिकतेबद्दल गोष्टी, कारण की सगळी लोकं किंवा ही मुलं असतील ती शब्दसाक्षर आहेत, पण आज गरज आहे अर्थसाक्षर होण्याची.
तुम्ही जर विश्वास केला पुढच्या पाच वर्षानंतर एवढे पैसे कमवेल, आयुष्यात कधीच पैसे कमवायची गरज
DISHA CAMP आणि कॅम्पमधला हा तिसरा दिवस. तिसरा दिवस दिवसातली सगळ्यात महत्त्वाची मुवमेंट, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे आत्ताचा. इथं काय होणार आहे हे मी सांगण्यापेक्षा तुम्हीच याची देही याची डोळा पहा. चला आतमध्ये.
जेव्हा मी नऊ महिन्याची प्रेग्नंट होते, मी प्रत्येक महिन्याला हेच म्हणायचे, देव करो मला मुलगी हो, पहिल्यांदा माझ्या घरात लक्ष्मी हो. आज त्या गोष्टीचा मला अभिमान आहे की आज मला पहिली मुलगी झाली आणि माझी लक्ष्मी आज माझ्या घरात मुलगी आली.
आणि आज सर लेटरमध्ये तिला हे जाणवलं की माझी मम्मा माझ्या मला जे काय देते ते बेस्ट देते आणि त्यासाठी तिला खूप सारं thank you. आणि जे काही तिने बॅक आन्सर्स केले त्याच्यासाठी आज खूप सारं सॉरी म्हटले सर. तिला जे रिअलायझेशन झालंय की माझी मम्मा जे माझ्यासाठी करते ते बेस्ट असतं आणि एवढ्या सगळ्या खडतर प्रवासात पण माझी मम्मा मला बेस्ट देते.
I am very proud that Siddhi is my adopted child. आमच्या दोघं नवरा बायकोंचा हा डिसिजन होता, पण माझे मिस्टर गेल्यानंतर बाकीच्या जबाबदाऱ्या इतक्या पडल्या की मी आणि माझा मुलगा बाहेरच्या कामांमध्ये बिझी झालो आणि कुठेतरी दुर्लक्ष झालं किंवा ते काम करणंही महत्त्वाचं होतं आणि आमचे दुरावे वाढत गेले. आज जे आम्ही हग केले एकमेकांना ते जवळजवळ मला वाटतं दोन वर्षानंतर केलेलं आहे. एका घरात राहून हे दुरावे होते की ते जमतच नव्हतं. ते टेन्शन इतकं वाढलं होतं की सुचत नव्हतं की काय करावं. विषय असा होता की बाहेर बोलू शकत नव्हते, कोणालाही सांगू शकत नव्हते, कारण सगळ्यांच्या अगेन्स्ट जाऊन हा डिसिजन होता की मला गर्ल चाइल्ड हवी आहे. सरांना मी एवढंच म्हटलं की सर, मला खूप मोठा बदल नको आहे, फक्त आमच्या दोघींचं नातं खूप छान झालं तरी बास होईल म्हटलं, I trust you म्हटलं. आणि आज मला खरंच खूप छान वाटतं, कारण आज नव्याने मला माझी मुलगी भेटली आणि खरंच खूप छान वाटतंय. एक फॅमिली जी इनकम्प्लीट झाली होती माझी, ती आज परत माझी कंप्लीट झालेली आहे. आता आम्ही तिघं आहोत, पण I am happy की my family is complete. Thank you. Thank you.